Praise the Lord सगळ्यांना. आज देवाच्या नावाला धन्यवाद देतो. एक काळ असा होता, 4-5 क्वार्टर पेल्याशिवाय नाचता येत नव्हतं. तो पण आज देवाच्या सामर्थ्यात नाचलो. एक काळ असा होता, तो अल्लू अर्जुनसुद्धा फेल होता आपल्या पुढं. म्हणजे 4 क्वार्टर पेलं की तो गाणं आलं ना, अंड्यापुरम काय होतं ते गाणं जुनं, लय खतरनाक नाचायचो त्याच्यावर, म्हणजे लय खतरनाक डान्स होता. पण आता ह्यो डान्स होता, पवित्र डान्स होता. तो येडा गाबळा डान्स होता, हा पवित्र डान्स होता. देवाच्या नावाला धन्यवाद देतो. आज माझी साक्ष सांगण्याची देवाने मला परत एकदा संधी दिली. मी पिता पुत्र पवित्र आत्म्याला गौरव देतो, सन्मान देतो आणि देवाच्या प्रत्येक वचनाचा आदर करतो की देवाने मला इथपर्यंत आणलं. देव खरोखर आपला महान आहे, अद्भुत आहे. आणि वचन दिलं मागं, तुझ्या तारुण्याला कोणी तुच्छ लेखू नये. पण आमच्या तारुण्यात आम्हाला तुच्छ लेखलं होतं, आम्हाला टाकलेलं होतं, आम्हाला सोडलं होतं. हे वाया गेलेली केस आहे, गॉन केस आहे म्हणून आम्हाला टाकलेलं होतं. पण ज्यावेळेस प्रभू ख्रिस्त जीवनात आला, ज्यावेळेस ख्रिस्त समजला, त्यावेळेस या टाकलेल्या माणसाला महत्त्व प्राप्त झालं, एक किंमत प्राप्त झाली. हा आपला असा प्रभू येशू ख्रिस्त महान आहे. माझी साक्ष अशी आहे, 93-94ला, 1994ला माझ्यापेक्षा मोठी बहीण ही भाजली आणि त्या ठिकाणी तिला रुबी हॉल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्या ठिकाणी तिला रोज 2-3 हजार रुपयाचं एक इंजेक्शन लागायचं, 4-5 हजार त्यावेळेस, म्हणजे 94-95ला 4-5 हजार म्हणजे फार मोठी किंमत होती. आणि आमच्यावर कर्जाचा डोंगर कोसळला. माझे वडील टाटा मोटर्सला कामाला होते, टेल्कोला. माझे वडील आत्महत्या करायला लागले, फाशी घ्यायला लागले. माझ्या आई हिंमतवाली होती. माझ्या आईने वडिलांना धरलं, म्हटलं असं करू नका, मी तुमच्याबरोबर आहे, मी तुम्हाला साथ देईन. आणि त्या पद्धतीने माझ्या आईने वडिलांना साथ दिली. त्या ठिकाणी मला दारू विकायला लागले, आम्हाला दारूचा धंदा करावा लागला, हातभट्टी. आणि त्या ठिकाणी दारूच्या धंद्यावर मी असायचो, मी दारू विकायचो आणि शाळेत जायचो. माझ्याकडे एक ड्रेस होता, खाकी पॅन्ट, पांढरा शर्ट, आणि त्याच कपड्यांवर माझं आयुष्य होतं. आणि मला वाटायचं हे अशी दारू विकता विकता मी बी यांच्यासारखा होईन, एक दिवशी मोठा होईन आणि मी सुद्धा ही दारू पिऊन मरण. पण त्याच विचारात असताना मी शाळेत जायचो. मला वर्गाच्या बाहेर काढायचे, माझ्या कपड्यांचा हातभट्टीचा वास यायचा. आणि त्या ठिकाणी मला दोनदा तीनदा वर्गाच्या बाहेर काढलं शाळेतून. माझे मित्र उठले आणि त्यांनी सरांना सांगितलं आमच्या की सर, त्याच्यावर वाईट परिस्थिती आली, त्यामुळे त्याला दारू विकावं लागते. मग सरांनी मला माफी मागितली आणि वर्गात घेतलं, मला बसवायला लागले वर्गामध्ये. मी फार हुशार होतो शाळेमध्ये, पहिला दुसरा नंबर यायचा.
पण ज्यावेळेस दारू विकायला लागलो, सगळा अभ्यास डोक्यातून निघून गेला. कसं चालत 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 पुढं 2 वर्ष काढले आणि फार बिकट परिस्थिती होती. फार म्हणजे मी लोकांना बघायचो, लोकांच्या हातात अंगठ्या, गळ्यात चैनी, लोकं मोठमोठ्या गाड्या, त्यावेळेस सुमो गाडी होती. आणि या गोष्टी मी बघायचो, म्हणायचो प्रभू प्रभू तर जीवनात नव्हता, ह्याच्यापर्यंत आपण कसं पोचू? मी त्या माऊलीला प्रार्थना करायचो, मदर मेरीला, हे आमची परिस्थिती बदल. मदर मेरीला प्रार्थना करायचो, ते रोजरी करायचो, पण काहीच लाभ झाला नाही या गोष्टींपासून, काहीच लाभ झाला नाही. अजून परिस्थिती बिकट बिकट होत गेली. मग एक दिवशी माझ्या आईने राजकीय जीवनात प्रवेश केला. माझ्या आईने राजकारणात काम चालू केलं. माझ्या आई फार डॅशिंग होती, फार आक्रमक भूमिका असायची माझ्या आईची. आणि त्या ठिकाणी माझ्या आईने RPIचं आठवले गटाचं तिला शहर जिल्हा अध्यक्षपद भेटलं आणि माझ्या आईचं नाव फार मोठं व्हायला लागलं. आणि मी तरुण वयात आलो, 2001-2ला तरुण वयात आलो. आईबद्दल कोण बोललं की बघितलं तरी डोक्यात कोयते मारायचो. इंद्र पिक्चर बघितला कोणी? इंद्रसेन, ह्याच्यात कोणी कोणी बघितला इंद्रसेन? हातवर करा, त्यांनाच समजन. इंद्रसेन पिक्चरसारखं स्वतःला चिरंजीव समजायचो. इंद्रसेन पौधा ये समज के उखाडा गर्दन उखाड दूंगा, ए खतरनाक एकदम. असे ते इंद्रसेन पिक्चरचे ना, इंद्रसेन पिक्चर आमच्या झोपडपट्टीपाशी एक घिसाडी होता बसलेला, घिसाडी. त्या घिसाड्याला व्हिडिओ सेंटरमध्ये नेलं, पिक्चर दाखवलं इंद्रसेन. म्हटलं असेच कोयते बनवायचे, म्हटलं सेम सेम टू सेम, थोडा बी फरक नाही पाहिजे. त्या घिसाड्याने सेम कोयते बनवले इंद्रसेनचे. आणि आमचं कसं हॉटेलमध्ये गेलो, बारमध्ये गेलो, बिल मागितलं की साहेब एवढं बिल झालं. लईच कार्यकर्त्याला म्हणायचं, द्या बिल द्या साहेबांना. साहेबांनी बिल मागितलं, कार्यकर्त्याला की तो इंद्रसेनचा कोयता ठेवायचा टेबलवर. मग ते लय घाबरायचे. मग अशी दहशत बसत गेली. कुणी बघितलं तरी डोक्यात कोयते मारायचो. हळूहळू प्रमाणात वाढत गेलो, दारू प्यायला लागलो, लय व्यसनं करायला लागलो. आणि आईवर फार प्रेम होतं, आईसाठी जगायचं, आईसाठी मारायचं, एवढं डोक्यात टार्गेट होतं. दुसरं डोक्यात काहीच नव्हतं. तरुण वयात लांब लांब तुम्हाला सांगतो, पुणा स्टेशनपर्यंत चालत आलो, पुणा स्टेशनपर्यंत चालत जायचो. मी देवाला भिवून सांगतो तुम्हाला, इतकी बिकट परिस्थिती होती. 100ची नोट, 10ची नोट बघायला म्हणजे असं तरसायचो. आणि त्यावेळेस भाई होतो मोठा, इंद्रसेन होतो, पैसे लागत नव्हते, ते सगळं फुकटातच चालायचं. दारू बिरू घेतली, समोर बसलो, हातगाड्यावाले सगळे, कोण भेळ आणून देतं आहे, कोण मासे आणून देतं आहे, चकण्याला सगळं असं यायचं. म्हणजे असं उधारी फुकट खाणं नाही का, भुक्कट एकदम, बाद विषय एकदम, सगळं तसंच.
पण 2008ला आयुष्यात म्हणजे फार मोठा टर्निंग पॉईंट झाला. माझ्या चुलत्याची मुलगी म्हणजे माझी चुलत बहीण मरणाला टिकली. ती बिलीवर होती. मी तिला लय नाव ठेवायचो, तुम्ही हालेलुया प्रेज लॉर्ड येडे येतले, तुम्ही आईलाच मानत नाही, तुम्ही डायरेक्ट बापाला मानता. आईने नाही का सांगितलं द्राक्षरस कर, नाही का ऐकलं आईचं. आम्ही तेवढाच दाखला माहिती होता आम्हाला, बाकी दुसरं काय माहिती नव्हतं. तेवढंच आणि तेवढं डोक्यात पीठ, तेवढीच अक्कल फक्त. आईने नाही का सांगितलं काना गावात द्राक्षरस बनव. आणि दारू प्यायचं कारण दुसरं पौल नाही का म्हणतो ह्याला ती मी त्याला अधूनमधून थोडा द्राक्षरस घेत जा. आम्ही बी तेवढा थोडा आम्ही लई घ्यायचो. म्हणजे तेवढे वचनं जे आपल्याला फायद्याचे आहेत ना, म्हणजे तेवढेच लागू करायचे स्वतःला, बाकी नाही. म्हणजे एवढ्या पुरतंच बायबल माहिती होतं. 2008ला माझी बहीण मरणाला टिकली. असं वाटलं आत्ता मरण. कॅथलिक फादर लोक यायचे आणि म्हणायचे हिला खाली ठेवा जमिनीवर. फादर झागा बिगा घालून स्टाईलमध्ये नाही का अशी रोजरी बिजरी. फादरांना म्हणायचे हिला खाली ठेवा, ही मरेल. फादर लोक ही मरण आता, आणि देव हिला स्वर्गात घेऊ. फादर लोकांची ॲक्शन वेगळीच असते एकदम, नाही मी स्टाईलमध्ये. पण ती काही मेली नाही, ती जगली. ही मेली नाही, जगली. मग एक दिवशी आणि मग तिला भेटायला गेलो मी आणि माझी पत्नी. त्याच्या आधी तुम्हाला लग्नाचं बी सांगतो थोडं. माझ्या बहिणीचं लग्न ठरलं, मला पाठवलं गावाला. आम्ही एक मोठा कांड करणार होतो इथं पुणे शहरात. आम्ही एक मोठी मर्डर करणार होतो. आणि माझा मित्र होता एक, तो वारला आता, जेलमध्येच वारला तो. माझ्या आईच्या कानावर आलं की म्हणजे ह्याचा चेहरा जरा वेगळा दिसतो दीपकचा, ह्याचा चेहरा जरा बदललेला आहे. माझ्या आईने त्याला बोलावलं, म्हणले काय चाललं आहे रे? त्याला आईबाप नव्हते, त्याच्या डोक्यावर हात फिरवला. तो लागला ढासा ढासा मम्मी पशी रडायला. मम्मी म्हणला आम्ही असं असं करणार आहे, सगळं आणलं आहे म्हणला साहित्य. आता तो म्हणला मारायचंच आहे म्हणला. मम्मीने मला कधी 200 रुपये देत नव्हती, 500 रुपये देत नव्हती, 10ची नोट माहिती देत म्हणायची भाडकाव तुला कशाला पैसे लागतात. म्हणजे साक्षी सांगावं लागतं, टिंब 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 म्हणू शकत नाही ना, मग तुम्हाला समजलं पाहिजे. मग मी सांगू शकत नाही टिंब टिंब तुला कशाला लागतात, मग साक्षीमध्ये ओरिजिनल सांगावं लागतं, खरं आहे ते. माझ्या आई मला म्हणले तुला कशाला लागतात, म्हणजे असं होतं. माझ्या आईने 5,000 रुपये दिले मला 2005ला. 5,000 रुपये दिले. 5-6 हजाराचं बंडल बघितलं, मी एकदम गडबडून गेलो. आयलं ना मम्मीने लयच प्रेम केलं राव, 5,000 दिलेत. मला म्हणले पत्रिका पत्रिका वाटायला जा. अरे म्हटलं मम्मी मला लय काम आहे. तुला काहीच काम नाही म्हणली इथं, निघ म्हणली पहिले. अजून 2-3 शिवाय दिल्या ते नाही देऊ शकत स्टॉकमध्ये. पत्रिका दिल्या हातात, निघलो आपल्या पत्रिका घेऊन.
पत्रिका घेतल्या आणि निघलो रस्त्याला. रेल्वेने बसलो, तिथं हडपसरपर्यंत पायी पायी आलो. म्हणलं पैसे वाचवायचे, लय भुक्कड होतो ना. म्हणलं 30-40 रुपयाची 90 येईन, कशा लोकच घालवायचे पैसे. घेतले मग खांबा बिंबा घेतला, ती मोठी ह्याची बाटली घेतली, कोको कोलाची मोठी, त्याच्यात अर्धी उतले ना अर्धा गाडीत बसलो रेल्वेमध्ये, पेत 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 श्रीरामपूर आलो, उतरलो स्टेशनला. तिथून त्या रिक्षानी बसलो आबा, धक्के खात आलो हरेगावला. गेलो, मग म्हणलं आता सगळ्यांना पत्रिका देऊ. मग माझ्या बायकोच्या घरी जायचं होतं. आता त्यांचं कसं आमचं लहानपणापासून म्हणजे तिचा भाऊ वगैरे माझे सगळे नातं गोतं एकदम एकच आहे. गेलो त्यांच्या घरी पत्रिका द्यायला. बायकोला बघितलं, आईला म्हणलं लय चांगली रवी, आवडली आवडली मला लय, नाही का. भावाला म्हणलं, आईला म्हणलं हिला आवडली राव मला. भाऊ म्हणला सांग मोठ्या आईला. म्हणलं मोठ्या आई दोन शिवाय देईन पहिला मला. मी असं बोलत होतो, बायको म्हणली आम्ही जाणार आहे आज चारीवर कपडे धुवायला तिकडं. मग मी घरी आलो, माझ्या बहिणीला म्हणलं अरे ते गोदाडे बिदाडे घे सगळ्या धुवायच्यात आपल्याला. माझे बहीण म्हणले अरे दादा गोदड्या धुवून आलेत. अरे म्हणलं बायडे किती वास येतोय गोदड्यांचं. म्हणलं काय येडे आहे का तू? गेलो गोदड्यात घेऊन धुवायला, आणि हे दुसऱ्या चारीवर आणि मी दुसऱ्या चारीवर. मग कसला मूड येतोय गोदड्या धुवायला. अरे दादा तू तर नाही. म्हणलं आता नको तू गोदड्या घे परत. मग ह्यांच्या घरी गेलो, मग निघलो, पत्रिका बित्रिका वाटल्या. रात्री 12:55च्या रेल्वेने आपलं 8च्या 12:55ला उतरलो स्टेशनला. आता आई संग बोलायचं आहे. परत 4 क्वार्टर पेलो रेल्वे स्टेशनवर, 4-4 माणसं दिसायला लागले, बसलो रिक्षात, घरी आलो. आईला म्हणलं मला ती पोरगी आवडली, तिच्या संगच लग्न करायचं आहे. आई म्हणली काहीतरी चांगला निर्णय घेतला यांनी. माझ्या आई म्हणली सकाळी बोलू आपण. उन्हाळ्याचे दिवस होते, टेरेसवर झोपले होते सगळे एप्रिलमध्ये. टेरेसच्या काठाला उभा राहिलो, आत्ता फोन लावते का नाही म्हणलं, नाही तर उडी मारन, आत्ताच फोन लाव म्हणलं, आत्ताच फोन लाव. मग आईने ते रिलायन्सचा फोन होता तेव्हा बारका, त्या आमच्या हरेगावमध्ये एकाकडेच फोन होता. ते विलास अंकलला फोन केला, तो बिचारा झोपेतून उठून गेला रात्री यांच्या घरी. माझा चुलता आणि तो माझ्या हिच्या बापाला म्हणजे तू सकाळी पहिलं माझ्या घरी ये. मी आले, माझं जमलं, लग्न झालं, परत तिथं आलो बहिणीकडे येतो. मग ती बहीण जगली माझी, पळत आली ती मारायला टेकलेली पोरगी, जो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट आहे, ती मारायला टेकलेली पोरगी पळत आली मला. अरे म्हणलं कसं काय झालं? मी माझ्या भावाला विचारलं प्रवीणला, म्हणलं प्रवीण कसं काय झाले? तर अरे ते प्रार्थनेला जाते. म्हटलं मला बी घेऊन चल, कोण आहे काय बघू दे, मारायला लागलेले माणसं जिवंत होते, कोण आहे काय. ते एक मकासरे बाई आहेत आमच्या हरेगावमध्ये, त्यांच्या घरी मला घेऊन गेले. आणि मग बाईंनी माझ्याकडे बघितलं, माझ्यावर त्यांनी लय प्रेम केलं, मला जवळ बसवलं, डोक्यावर हात फिरवला आणि लय जीव लावला मला. मला म्हणले लय जीव लावते तर वेगळीच लोकं येते नाही का, आणि मला ओळखत नाही काय नाही, लय एवढा जीव लावला मला. मग मला मार्टिन लुथरचं पुस्तक दिलं त्यांनी, आणि मग त्यांनी मला सुवार्ता सांगितली, ख्रिस्त काय आहे.
ख्रिस्त मला समजला. तुम्हाला सांगतो तरुणांनो, तरुणींनो, ख्रिस्त आपला इतका महान आहे ना आपला देव. मला ज्यावेळेस ख्रिस्त समजला, मी 8 दिवसात बाप्तिस्मा घेण्याचा निर्णय घेतला आणि बाप्तिस्मा घ्यायला मी परत हरेगावला आलो. हरेगावला आलो आणि मी चाललो होतो रोडनी. ती एक म्हैस बांधली होती, खुट्याला म्हैस बांधली होती. ती म्हैस माझ्याकडे रागाने बघत होती. यायला म्हणलं, ही म्हैस काय रागाने बघते मला दिसते ना आता जनावराकडे काय समस्या रागाने बघते आपल्याकडे. ती म्हैस माझ्याकडे रागाने बघत होती आणि मला आत्म्यातून जाणवलं, हे तोडणार आहे आणि तुला उडवणार आहे. आणि तिने तोडलं ना खरं आणि लागली माझ्या मागं. मी लपलो एका गाडी मागं आणि ती इकडे तिकडे बघत होती मला. मग मी आपला गेलो, बाईंना सांगितलं, बाई ते असं असं म्हैस मागं लागली उडत होती. बाई म्हणले, अरे तुला सैतान आडवा आलता, तुझ्याकडून चांगले कामं होणार आहे देवाचे, त्यामुळे तुला आता उडवत होता तो, पण तू देवाची कृपा तुझ्यावर आहे. बाप्तिस्मा घ्यायला गेलो ते त्यांना नकटीच्या लग्नाला 17 विघ्न. तसं बाप्तिस्मा घ्यायला गेलो, त्या चारीलाच पाणी नाही. 3 दिवस प्रार्थना केली, प्रभू पाणी येऊ दे, पाणी येऊ दे. 3 दिवसांनी पाणी आलं. पाणी आलं, मला बुचकाळला आणि काढला बाहेर. प्रभू धन्यवाद म्हटलं, बाप्तिस्मा झाला, जिंकलो म्हटलं आपण. आलो बाप्तिस्मा झाल्यानंतर आणि ज्यानंतर बाप्तिस्मा घेऊन आलो ना बाहेर, तुम्हाला सांगतो माझ्या आयुष्यातली दरिद्री, साडेसाती, पापं जे म्हणतो ना आपण, हे सगळं निघून गेलं. आणि ज्यावेळेस मी बायबल वाचायला लागलो, मी देवाच्या वचनाने तुम्हाला सांगतो तरुणांनो, तरुणींनो, जेवढं देवाच्या वचनाला धरून राहतात ना आयुष्यात, तेवढं तुम्हाला कशातच तुम्हाला मागं बघावं लागणार नाही. माझा चेहरा बघितला ना पहिला, माझे जुने मित्र मला जे ओळखतात ना जुने, ह्याने काय सर्जरी केली का काय हो, लय वेगळा दिसायला लागला. पहिला चेहऱ्याला डेंजर होता, असा काळा कुळा दिसायचो ना खतरनाक एकदम, लाल डोळे, कानात बाळ्या दोन दोन, एक एक तोळ्याची बाळ्या असायची कानामध्ये, अंगठ्यात 10 बोटांमध्ये 20 अंगठ्या, म्हणजे एवढं सोनं. सोन्याचं बूट बनवायची ऑर्डर देऊन टाकली होती. म्हटलं स्वर्गात सोन्याचे रस्त्यात इथं बी घालून तयारी करू म्हटलं चालायची. म्हणजे एवढं ख्रिस्तानी आशीर्वादित केलं, ज्याला रेल्वेचं तिकीट घ्यायची लायकी नाही, ज्याला रेल्वेने तिकीट जायची लायकी नाही, आज ख्रिस्तानी त्याला 65 लाखाच्या गाडीपर्यंत आणलं. हा म्हणजे देव लय महान आहे आपला. देव आपला काय करू शकतो. खिशाला 40,000चं पेन आहे. शाळेत असताना मी मित्रांना पेन मागायचो रेनॉल्डचा, ते मित्र बी नसे निघत करते, अरे तुला आणता येत नाही का साठ्या तुझा, म्हणजे असे मित्र बी हे असे हाल. चायना पेन तो 40 रुपयाला भेटायचा, तुम्हाला तर माहिती बी नसतील ते पेन, तसले पेन वापरले. पण आज ख्रिस्तानी 40,000चा पेन खिशाला दिला. हे ख्रिस्ताची कृपा आहे. आज ख्रिस्ताशिवाय काय नाही. आणि मी आज बघतो ना, त्याचं वचन सांगतं ना, तरुण सिंहासही वाण पडते, पण परमेश्वराला शरण जाण्याला कोणत्या चांगल्या वस्तूची वाण पडत नाही. त्याचं वचन सांगतं, तो तुझं आयुष्य उत्तम पदार्थांनी तृप्त करतो, म्हणून तुझं तारुण्य गरुडासारखं नवं होतं. उत्तम पदार्थ देणारा देव आहे आपल्याला. हे देवाचं वचन आहे. मी तेच बघत चाललो, मी देवाचे वचन पाठ करत चाललो, मी सगळे स्तोत्र पाठ केले <clears throat> आणि तो आशीर्वाद मी बघितला. स्तोत्र 91 या कोविडमध्ये तर लय मला कामाचं आलं. कधी मास्क लावला नाही कोविडमध्ये, मी तसंच फिरायचो.
तसाच फिरायचो. आमच्या श्रेयला झालता कोविड, आमच्या पुतण्याला माझ्या, त्याला तर व्हॅनमध्ये अशी मिठी मारून बसवायला म्हणलं, अरे म्हणलं काय माझं भाऊ, अरे लाभ, अरे काय होत नाही म्हणलं, चल कोविड बिविड काय नाही, असा श्वासबीज गुदरून नाही मारणार म्हणलं ख्रिस्त आपल्याला चांगलं मरण देणार आहे. बसलं ना आपण. मोशेला काय म्हणला, तू आता तुझ्या पितरांजवळ निश्चिन, तसं झोपवलं तसं आपल्याला बी झोपवणार आहे देव. आपल्याला काय आजार कोजार मारून करणार आहे का देव? नाही, आपण आपल्या देवाची लेकरं आहेत. <clears throat> हा विश्वास धरून, हे ख्रिस्ताची प्रीती धरून मी चाललो आणि त्यामुळे मी आशीर्वादित झालो. राजकारणातसुद्धा मी कधी कोणाच्या पाया पडलो नाही, कुठं झुकलो नाही. मी एकच ठरवलं, माझा प्रभू येशू ख्रिस्त, त्याच्यात पुढं झुकायचं, कुणी असू, कोणता साहेब असू, त्याच्या पुढं मी कधी झुकलो नाही. माझा देव, माझा बाप, माझा बॉस, माझा प्रभू येशू ख्रिस्त, मी हेच ठरवलं आणि त्यामुळे देव मला आशीर्वादित करत गेला. मी एक दिवशी आंघोळ करत होतो, माझ्या संग देव बोलला मला, दीपक तुझ्यामध्ये काय क्वालिटी, मी तुझ्यावर प्रेम केलं. मी डोक्यालाच हात लावला, म्हणलं आपल्यात काय क्वालिटी आहे? आपण कसं आहे जरा लगेच जातो ना अशी छाती बिती पुढं करून. <clears throat> आईला म्हणलं मी जरा चांगला दिसायला लागलो आता, असं तसं मनातल्या मनात विचार केले मी नाही का, बरं माझा स्वभाव चांगला असेल. पण परत पवित्र आत्मा माझ्या संग बोलला, काय तुझ्यात चांगलं, कसा होता? मी मागं गेलो एकदम 2091, 92, 93, 94 सगळे फिरून आलो मी. मी दारू विकणारा, गुटखे खाणारा, तंबाखू खाणारा, दारू पिणारा, ह्याला मार त्याला मार, सगळ्यांना हानमार करणारा. माझ्यात काय क्वालिटी होती? काही क्वालिटी नसताना ख्रिस्तानी माझ्यावर प्रेम केलं, काही क्वालिटी नसताना. आणि आपण काय बघतो जगामध्ये लोक, आपण जगामध्ये कोणावर प्रेम करताना काय बघतो? दिसायला देख नाही का, पोरी पोरांसाठी बघतात, दिसायला देख नाही का, सिक्स पॅक आहेत का, ढेर आलेली आहे, हां दात पुढं आहेत का, का बुटका आहे, हाईट आहे, हां असं आपण एकमेकांची क्वालिटी बघून प्रेम करतो. लग्न जमवताना कोण म्हणन का, आई मला काळा कुळा चालन, फावडा बिवडा पोरगा करेन ती लग्न. कोणता पोरगा म्हणन का मला तिराळी अशी लंगडी पांगडी पोरगी चालन, म्हणतात का कोण? नाही, नाही म्हणणार आपण. पण ख्रिस्त आपण कसे असू, येडे गाबाळे वाकडे तिकडे आडवे तिडवे, तर ख्रिस्ताने आपल्यावर खरं प्रेम केलं. ख्रिस्त प्रेम करतो आपल्यावर आणि हे त्याचं खरं प्रेम आपल्याला. त्या ख्रिस्ताने माझ्यासारख्या वाकड्या तिकड्या काळ्या कुळ्या माणसाला बनवला, आकार दिला. रानटीच्या इथून होतो, कलम रूपं लावलं त्यांनी मला. हा ख्रिस्त आहे, हा ख्रिस्त मला भेटला. आणि तुम्ही तर लय भाग्यवान आहे, तुम्ही तर इतके भाग्यवान आहे ना, तुमच्यासारखं म्हणजे भाग्यवान ह्या जगात कोण नाही. जगात तुम्हाला देव लवकर समजला, आज तुम्हाला एक कार्मेल शिबिर भेटते तुम्हाला करायला, म्हणजे लय आशीर्वादित होणार आहे तुम्ही. तुम्ही जर देवाच्या मार्गात जर चाललं ना, देवाची वचनं धरून. मी आत्ताशी कुठं ती GR sport घेतली, तुम्ही तर रेंज रोवर फिंज रोवर म्हणजे हेलिकॉप्टरमध्येच फिरता ना, <clears throat> फिरता ना तुम्ही. देवाला धरून चाला. आम्हाला देव 2008ला समजला. मला जर देव लहानपणी समजला असता ना, पास्टरांचं पोरगं नाचत होतं ना असं, त्याच्यात देव मला समजला असता ना, मी ते हेलिकॉप्टर घेऊनच आलो असतो इथं. पास्टर पाळक साहेब, पास्टरांना म्हणलं असतं, पास्टर साहेब ते हेलिपॅडची सोय करा, हेलिकॉप्टर येतं. किरण ब्रदर, हेलिपॅड आपलं कुठं उतरायचं, हेलिकॉप्टर डायरेक्ट हेलिकॉप्टरने आलो असतो. इतकं म्हणजे देव माने. पण लय विश्वास जाणार आहे, हेलिकॉप्टर बी घेणार आहे मी, आणि तुम्हाला सगळ्यांना एक एक चक्कर मारणार आहे.
तुम्हाला सगळ्यांना एक एक चक्कर मारणार मी फुकट हेलिकॉप्टरमध्ये आपल्या, कारण आपला देव महान आहे. माझं जीवन मी बघतो ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला माझ्या कपड्याला पैसे द्यायचे ना 500 रुपये द्यायचे ख्रिसमसला. फॅशन स्ट्रीट कोणाकोणाला माहिती इथं, ते 30 रुपयाला टी शर्ट घ्यायचे, 30-70 रुपयाचे टी शर्ट वडायचो, वडताड करायचो नाही का, चांगली पॅन्ट वाढायची, टी शर्ट वाढायची, ए मेरा आहे मेरा आहे, अरे देऊ का तुला, तर माझं आहे ना ते ओढ नाही इकडं. ही परिस्थिती होती. आज ख्रिस्तानी माझा स्वतःचा ब्रँड DS Sathe, आपला स्वतःचा लोगो आहे, आपलं स्वतःचं सगळे कोण ख्रिस्तामुळे आहे. आणि मी कधीच विसरत नाही. मला ह्या गोष्टींचा, गाड्या घोड्यांचा मला अजिबात म्हणजे ना, मी साक्ष सांगतो, मला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, पण माझ्या देवाचा गौरव झाला पाहिजे. मी कायम सांगतो, मी फॅरन लवली लावायच्या आधी फार काळी काळी कोळी होते, फॅरन लवली लावल्यावर गोरी झाले, तसं आपण सांगितलं पाहिजे. मी ख्रिस्तात यायच्या आधी दरिद्री होतो, भिकारी होतो, फार डेंजर होतो, पण ख्रिस्तामध्ये आल्यावर मी आता बघा माझी उन्नती, हे दाखवलं पाहिजे. बिफोर आफ्टर, बिफोर आफ्टर असतं ना, हे आपल्यातून दिसलं पाहिजे, आपल्या कृतीतून दिसलं पाहिजे. आज मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मला आहे ना लोकं बघूनच म्हणतात, भाऊ तुमच्यात राव काहीतरी वेगळं पण आहे. मग लगेच द्यायचं त्याला ख्रिस्त, बस भाऊ लगेच ख्रिस्त त्याला, लगेच ख्रिस्त सांगायचं त्याला, भाऊ मी जो आशीर्वाद देते माझ्या ख्रिस्तामुळे. आणि आज जे जे मला ओळखतात ह्या पुणे शहरात, या महाराष्ट्रात, त्यांना माहिती मी काय होतो. पण आज ज्यांनी ज्यांनी मला बघितलं माझ्या आयुष्यात, माझे नातेवाईक हे ते सगळे आज ख्रिस्ताचा गौरव करायला लागले की दीपक साठेसारखा व्यक्ती बदलू शकतो. लोक डोक्याला आता माझे नातेवाईक म्हणायचे हे काय जगत नाही जास्त, नातेवाईक म्हणायचे, चुलते बिलते म्हणायचे हे काय जगत नाही, हे पिऊन जाणार आहे, गॉन केलेली केस आहे, गॉन केस आहे म्हणायची. आई बी म्हणायची सोडून दिला तर वळू कसा असतो, वळू गावाला सोडते तसा सोडून दिलता. पण माझ्या ख्रिस्तानी माझ्यावर दया केली, माझ्यावर कृपा केली आणि माझ्या ख्रिस्तानी आज मला इथं उभा केलं. हे फक्त माझ्या ख्रिस्ताचा गौरव आहे, माझ्या ख्रिस्ताचा गौरव आहे. आणि ज्यावेळेस मार्ग सत्य जीवन माणसाला मिळतं ना, तो माणूस त्याला सोडत नाही. ख्रिस्त ज्यावेळेस शिष्यांना म्हणाला तुम्हाला सोडून जायचं असेल तर जा मला, तर पेत्र त्याला लय भारी म्हणाला. मला पेत्राचं वाक्य लय आवडलं, ते असं हृदयाला घुसलं, प्रभू जीवनाची वचनं तर तुझ्याकडे, तुला सोडून कुठं जाऊ. हा ख्रिस्त आपल्याला भेटला, जीवनाची वचनं त्याच्याकडे आहेत. मी ज्यावेळेस ख्रिस्ताकडे आलो, फार म्हणजे तुम्हाला सांगतो, मी प्रार्थना करायचो, मी लोकांकडे बघायचो, लोकांचे कपडे बुटं बघायचो, मला असं वाटायचं मला कधी भेटणे. पण जी फास्ट उन्नती झाली ना 2008मध्ये, 2008, 9, 10, 11, 11ला तर स्वतःची फोर व्हीलर घेतली विकत मी. 3-4 वर्षातच मी वचनाला धरून प्रार्थना करायला लागलो. मला ते वचन इतकं हृदयाला टोचलं ना की तुम्ही पहिलं माझं राज्य, माझं नीतिमत्व, ह्या गोष्टी तुमच्या मागं पळत येतील. मी मग तो शोध केला, राज्य आणि नीतिमत्व काय आहे ख्रिस्ताचं, मग तो मिळवायचा प्रयत्न करायला लागलो मी. आणि मग आपल्या आचरणातून लोकांना ख्रिस्त दिसायला लागला, प्रभू येशू ख्रिस्त दिसायला लागला. हा प्रभू येशू ख्रिस्त आज तुम्हाला आणि मला लय लवकर भेटला आणि आपण खरोखर धन्यवादित लोक आहेत. आणि तरुणांना तुम्ही ज्यावेळेस देवाला धरून प्रार्थना करताना, आईवडिलांच्या आज्ञेत राहताना, आईवडिलांचा मान करताना तुम्ही, तर तुमच्यासारखा आशीर्वादित कोण होणार नाही. तुम्ही आशीर्वादित होता. आईवडिलांना धरून राहा. आणि तरुण तरुणींना मी विशेष करून सांगतो, हे बॉयफ्रेंड, हे गर्लफ्रेंड ह्या भानगडीतच पडू नका. हे सगळे दिखावा आहे.
सगळे दिखावे. तो दिवस असतो ना लपडे सपडे करणाऱ्यांचा, त्या दिवशी मला मेसेज होता नेवाशाला, ट्रू लव्हर काय ते व्हॅलेंटाईन डे, व्हॅलेंटाईन डेला ट्रू लव म्हणजे खरं प्रेम कोणाचं आहे. त्याच्यावर मी तरुण तरुणीला सांगितलं, तुम्ही मुलांची आणि मुलीची क्वालिटी काय बघा, ते दिसण्यावर जाऊ नका, दिखावा धोका आहे. तुम्ही ते ख्रिस्तामध्ये किती मुरला आहे, ती ख्रिस्तामध्ये किती मुरली, तिची स्पिरिच्युअल पातळी काय, हे तपासून लग्न करा. हे बघा, हे बघून लग्न करा. नाही तर आला लय ऋतिक रोशन सारखा दिसतो, लय नाचत होता, कोण हे कोण हे राजा का राजा, आणि नंतर तर तो रणजित निघाला. तुला देव म्हणला होता का? तू देवाला विचारलं का तो कोण आहे, त्याची स्पिरिट चेक करा. देवाला विचारा ना तो कोण आहे, त्याची पातळी काय आहे, देवाला विचारा. आपल्याला पवित्र आत्मा कैवारी दिला आहे प्रभू ख्रिस्तांनी. पवित्र आत्मा आपला कैवारी आहे, तो कैवारी घेतो आपला. प्रार्थनापूर्वक निर्णय घ्या आयुष्याचे, आणि लग्नाचा निर्णय तर प्रार्थनापूर्वक घ्या. आणि मला हे आजकालचे म्हणजे नवीन जोडपे जे आहेत ना लग्न झालेले, त्यांचं एक मला लय आश्चर्य वाटतं. त्यांनी देवाच्या योजनेलाच हात घातला आहे. देवाने आदम हवाला बनवायला सांगितलं, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका. ह्यांनी फॅमिली प्लॅनिंगच्या नावाखाली देवाच्या योजनेलाच हात लावला. आहे तू थांब बाबा, आम्हाला फॅमिली प्लॅनिंग आहे. हे म्हणजे लय अवघड गोष्टी आहेत. आज मी बघतोय तरुण तरुणी आमच्याकडे येतात प्रार्थनेला, दादा प्रार्थना करा ना, लेकरूच व्हायना, ते फॅमिली प्लॅनिंग केला होता. अरे देवाची योजना अडवली तू, आता रड त्याच्या पैशाचा आणि त्यालाच माग. ह्या गोष्टी तरुण तरुणींनी मनावर विचार घेतला पाहिजे आणि ह्या गोष्टी सोडल्या पाहिजे. फॅमिली प्लॅनिंग हे सैतानाचं षडयंत्र आहे लय मोठं. तुम्हाला लेकरं होऊन नाही द्यायचे. मग ज्यावेळेस तुम्हाला वाटतं व्हावा लेकरं, मग त्यावेळेस होत नाही, मग बसता बोंबलत, मग डॉक्टरकडे पळ, टेस्ट ट्यूब बेबी जा. आमच्या मोठ्या भावाचंच उदाहरण, आमचा चुलत भाऊ सुहास दादा, वहिनी स्टँडर्ड तो स्टँडर्ड शिकलेले, लय इगो अहंकार शिकले शिक्षणाचा. वहिनच 8-15 दिवस पीर कर फकीर कर, इकडे जा तिकडे जा, पिराला बकरं कापा, हे करावं लागतं सगळं. मग पण जी बायबल सांगतं संतती परमेश्वराने दिलेलं धन आहे. स्तोत्र 113 सांगतं तो वान स्त्रीला गृहिणी करून मुलांची आनंदी माता करतो. आपला हा परमेश्वर आहे. आपण हे देवाच्या आणि त्या आपल्या जिवंत देवाच्या हातात आहे आपण. आणि तो देव आपला पवित्र आत्मा आपला तारणहारे, आपला कैवारी आहे आणि तो आपल्याला प्रभू येशूच्या वाचनाची आठवण करून देतो. बायबल एक असं आहे ना, बायबलमध्ये ते बायबलच्या बाहेर काहीच नाही. बायबलमध्ये सगळ्या गोष्टींचा जर इलाज आहे ना तो बायबलमध्ये आहे, ते पवित्र शास्त्रात आहे. ते पवित्र शास्त्र आत्मसात करणं आजच्या तरुणींना आणि तरुणांना फार गरज आहे. तरुणांना मी बघतो आज की देव सांगतो की ज्ञानाच्या अभावी माझ्या लोकांचा नाश झालेला आहे. तर आपण देवाचं ज्ञान घेतलं पाहिजे. आणि खरोखर येणारा काळ ह्या आपल्या देवाच्या लोकांसाठी आणि देवाच्या राज्यासाठी हा फार मोठा आहे. आणि देवाचे लोकं खात्रीने आशीर्वादित होणार आहे. देव खात्रीने आशीर्वादित करणार आहे. फक्त देवाला योग्य प्रार्थना करणारे लोकं पाहिजे, योग्य प्रार्थना करणारे, देवाला पुरावा देऊन प्रार्थना करणारे लोकं पाहिजे. आपण म्हणतो का देवा निर्माता 33 मध्ये तुम्हाला मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन. आपण या गोष्टी केल्या पाहिजे. प्रार्थना वचनाला धरून प्रार्थना केल्या पाहिजे. आपण ख्रिस्ताला एका चौकटीत ठेवलेलं आहे लोकांनी. मी बघतो खेड्यापाड्याकडे महिला प्रभूला प्रार्थना करतात कसं, प्रभू 2 किलो मटण खायचे तेवढेच पैसे दे, हे म्हणजे लय म्हणजे अवघड गोष्टी त्या. आपण देवाचं साम्राज्य, देवाची बुद्धी, देवाचं हे ज्ञान हे आपण ओळखलं पाहिजे. देव फार इतका सामर्थ्यशाली आहे ना, देव लय सामर्थ्यशाली. मी बी देवाला 800 पुरताच मर्यादित केला होता, प्रभू मला 800 गाडी पाहिजे. आणि प्रभूने 8च दिवसात 800 दिली मला, 8च दिवसात. आणि त्या रायुरीला चर्चला गेलो, ते साऊथचे पास्टर आले, ते म्हणले प्रभूचे लोक बावळट आहेत, त्यांना मागता येत नाही देवाला, मर्सडीज मागा, काय मागतील तर 800. आणि समोर मीच बसलेलो त्यांच्या, 800 मागणारा. मी म्हणलं प्रभूने मला टॉमना दिला ह्यो आता. म्हणलं प्रभू धन्यवाद. म्हणजे देव बोलतो ना, मी 800, त्याला काय माहिती पास्टरला मी 800 मागितली आणि मला 800 दिली. ते प्रभूचे लोक मर्सडीज मागत नाही, प्रभूला मोठमोठ्या गोष्टी मागत नाही. तो तो राष्ट्र माग, राष्ट्रवतन दाखल देईन. आपल्याला गल्लीतला सरपंच व्हायचं आहे, नगरसेवकच व्हायचं, भावी नगरसेवक, आमदार नाही व्हायचं, मंत्री नाही व्हायचं, त्याला काय नाही. पण मला मंत्री व्हायचं आणि आमदार व्हायचं, माझ्या देवाचं नाव त्या विधान परिषदेमध्ये मला घ्यायचं, मला तिथं हालेलुया प्रेज the Lord म्हणायचं आहे. आणि हे सगळे जे चालले ना, यांना माझा ख्रिस्त काय हे मला सांगायचं आहे. माझा ख्रिस्त हा तुमचा बाप आहे, तुमच्या बापाचा बाप आहे, हा माझा ख्रिस्त आहे, हे मला सांगायचं आहे. आपण धर्मांतर करणारे लोक नाही, आपण राज्यांतर करणारे लोक आहेत. नरकाच्या राज्यातून स्वर्गाच्या राज्यात नेणारे लोक आहे आपण. धर्मांतर नाही करत आपण. आपला देव महान आहे. आणि मी खरोखर आदरणीय अशोक दादांचे आणि पूर्ण टीमचे, किरण ब्रदरचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला इथं बोलावलं आणि साक्ष सांगण्याची संधी दिली. आणि म्हणजे दादांचं, अशोक दादांबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे की फार शांत, संयमी आणि देवाचा सेवक मी असं बघितला नाही की तरुणांची एवढी काळजी करणारा, तरुणांना घेऊन जाणारा. आजकाल कोणाचं बघत नाही, आज भावाला भावाची काळजी नाही, पण आज एवढं मंडळीचा भार वाहून मंडळीला इथपर्यंत आणणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. आणि एक जो कळवळा आहे ना, ख्रिस्ताचा कळवळा, त्यांच्याकडे मला बघितलं ना अशोक दादाकडे तो दिसतो ख्रिस्ताचा कळवळा. ख्रिस्ताला कसा कळवळा यायचा लोकांचा, अरे यांना खाऊ घाला रे, हे उपाशी आहेत. हे प्रेम ख्रिस्ताचं प्रेम आहे, हा कळवळा आहे ख्रिस्ताचा. आणि खरोखर दादांना येणाऱ्या काळात देव फार आशीर्वादित करणार आहे. आणि दादासुद्धा येणाऱ्या काळात रेंज रोवरमध्ये दिसलेत मला येणाऱ्या काळात. आणि खरोखर आपला देव महान आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला सगळ्यांना आशीर्वादित करो आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा मनोरथ देव पूर्ण करो स्तोत्र 20 प्रमाणे. आणि सद्गुणी स्त्रीच्या आशीर्वादांनी या माझ्या सर्व माता भगिनींना बहिणींना देव आशीर्वादित करो ही प्रार्थना करतो, थांबतो. Praise the Lord.